माफ करा, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांना देखील आमचा सादर प्रणाम आहे. आज आपण पगारवाढी संदर्भामध्ये जी महत्त्वाची अपडेट आपल्याला मिळालेली आहे त्या संदर्भामध्ये माहिती जाणून घेणार आहोत आणि एकंदरीत या पगारवाढीचा कशा पद्धतीने आपल्यावरती परिणाम होणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्र हो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आशा व अंगणवाडी सेविकांचा पगार या ठिकाणी खरं पाहिलं तर नोव्हेंबर 2024 पासून वाढणं अपेक्षित होतं. त्या संदर्भामध्ये कारवाई सुद्धा प्रशासकीय स्तरावरती सुरू आहे. परंतु मी तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती करेल की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर खरीखुरी माहिती पाहण्यासाठी, विश्वसनीय दर्जेदार माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवून द्या. मित्र, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारासंदर्भामध्ये अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी चर्चा सुरू होती. खरं पाहिलं तर आशा व अंगणवाडी सेविका यांना पगारवाढ जी आहे तर ती एप्रिल 2024 पासून झालेली आहे आणि अंगणवाडी सेविकांना देखील पगारवाढ झालेली आहे. साधारणतः 10,000 ते 13,000 रुपयाच्या मध्ये त्यांना ती पगार मिळते. राज्य शासनाचे 5,000, केंद्र शासनाचे 5,000 आणि मग वरचे 3,000 रुपये तुम्हाला माहिती की वेगवेगळे कागदपत्र जर आपण दिले तर त्या ठिकाणी आशा सेविकांना तेवढा पगार मिळतो. पैकी हा जो 3,000 रुपये म्हणजे जी राहिलेली थकबाकी होती शासनाने ती एप्रिल, मे आणि जूनची ऑगस्ट महिन्यामध्ये जमा केलेली होती आणि ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरची जी त्या ठिकाणी थकबाकी होती ती दिवाळी आधी जमा झालेली आहे. तर त्या आणि आता नियमितपणे 13,000 रुपये पगार हा आशा सेविकांना मिळत आहे. अंगणवाडी सेविकांच्या बाबतीमध्ये देखील जी पगारवाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता आणि तो बोनससह ज्या पद्धतीनं 3, 4 आणि 5 टक्क्यांची वाढ असते तर त्या अनुषंगाने ते त्यांना भेटत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आशा व अंगणवाडी सेविका यांना जो पगार शासनाने सांगितलेला होता की आपण म्हणजे आशा व अंगणवाडी सेविका यांना पगार जो आहे तो नोव्हेंबर 2024 पासनं शासन देणार होतं. कधीपासनं? नोव्हेंबर 2024 पासनं. कारण की महायुती ज्यावेळेस सरकारमध्ये स्थापन व्हायची होती तर त्यांनी त्या ठिकाणी तशी घोषणा केली होती की आम्ही या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविकांना साधारणतः 15,000 रुपये पगार देऊ. तर त्यामुळे सध्या आशा व अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये तो प्रश्न निर्माण झालेला आहे की आम्हाला पगारवाढ नोव्हेंबरपासून मिळेल का? तर आपण सातत्याने अशी मागणी करतोय की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांना पगारवाढ नोव्हेंबर 2024 पासून मिळायला पाहिजे. आता मी ज्यावेळेस आशा सेविकांसोबत बोललो आणि अंगणवाडी सेविकांसोबत बोललो तर त्यांनी असं सांगितलं की आम्ही अनेक वेळा आंदोलन केलेले आहेत, अनेक वेळा शासनाला त्या ठिकाणी विनवण्या केलेल्या आहेत, परंतु आमचा जो पगारवाढीचा निर्णय आहे तर तो पाहिजे तशा प्रमाणामध्ये पाहिजे तेव्हा निकाली लागत नाही, त्याला वेळ लागतो. तर आपल्या सर्वांना कल्पना आहे की शासनासमोर अनेक अडचणी असतात, त्यामुळे ते शक्य होत नाही. परंतु आता आपल्याला जी अपडेट मिळालेली आहे या ठिकाणी मी सर्व आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांना सांगू इच्छितो की खूप महत्त्वाची अपडेट आपल्याला मिळालेली आहे की उद्या संध्याकाळी देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी शपथविधी घेतल्यानंतर महिला व बालकल्याण विकास विभागाला त्या ठिकाणी मंत्री मिळणार आहेत आणि मग मंत्री महोदयांचा शपथविधी झाल्यानंतर आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारासंदर्भामध्ये पहिली मंत्रिमंडळ बैठकी ज्यावेळेस होईल तर त्यावेळेला हा प्रस्ताव साधारणतः पगारवाढीचा येणार आहे अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर यामध्ये दोन महत्त्वाचे फॅक्टर आहेत. एक म्हणजे की महिला बालकल्याण व विकास विभागाला मंत्री कोण मिळतं आणि दुसरी महत्त्वाची फॅक्टर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे आरोग्य विभागाला कोण मंत्री मिळतात. आता <clears throat> आपल्याला माहिती आहे की केंद्र शासन जो आपला वाटा देत आहे आशा सेविकांना 5,000 रुपयांचा, तर तो तर काही अचानक केंद्र सरकार वाढवणार नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये जी वाढ अपेक्षित आहे ती राज्य सरकारनं करणे अपेक्षित आहे आणि राज्य सरकार निश्चित ती वाढ करेल अशा प्रकारे सध्या तरी आपल्याला जी माहिती मिळत आहे त्यावरून एकंदरीत गोष्ट लक्षात येते. आता यामध्ये असं आपण का म्हणतोय किंवा या गोष्टी हे जे मी तुम्हाला सांगत आहे याच्या मागचं कारण काय किंवा त्याच्या मागचं बेस काय आहे, तर एक गोष्ट आशा सेविका व अंगणवाडी सेविकांना मी सांगतो की महायुतीने जे जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं होतं की आम्ही आशा व अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये पगार देऊ. आता मित्र एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या वेळेला <clears throat> नवीन सरकार स्थापन होते आणि सरकार स्थापन झाल्याच्या नंतर जो पहिला शपथविधी असतो त्या पहिल्या शपथविधीमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाने ज्या घोषणा केलेल्या असतात त्या घोषणा खरं पाहिलं तर सर्वात आधी समोर येतात, म्हणजे ते पूर्ण करण्यासाठी. तर त्या ठिकाणी या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पहिल्यांदा आशा सेविकांचा विषय त्या ठिकाणी येऊ शकतो, अंगणवाडी सेविकांच्या पगारवाढी संदर्भामधला हा विषय येऊ शकतो आणि मग त्यांच्यासोबतच गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या संदर्भामध्ये देखील त्या ठिकाणी निर्णय होण्याची दाट शक्यता आहे मित्रो. तर त्यामुळे ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. गटप्रवर्तक आणि मदतनीस यांचा पगार साधारणतः 2,000 रुपयांनी वाढेल अशी आपल्याला माहिती मिळत आहे. तर या संदर्भामध्ये तुम्हाला जर काही माहिती असेल तर ती सुद्धा आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आपण सातत्याने गुरुजन चॅनलवरून ही मागणी करतोय की आपल्या आशा व अंगणवाडी सेविकांचा पगार कोणत्याही परिस्थितीमध्ये वाढला गेला पाहिजे. आता आपण असं का म्हणतोय, कारण की त्या सातत्याने गावामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये असेल शासनाला संपूर्ण डेटा पुरवण्याची जबाबदारी त्यांची असते आणि ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं असतात. तुम्हाला माहित आहे की आशा व अंगणवाडी सेविकांना जिल्हा, तालुका आणि झोनल लेवलवरती तीन तीन मिटिंगांना जावं लागतं. एका महिन्यामध्ये 3 मिटिंग असतात, मग तो येण्या जाण्याचा खर्च असेल, बाकी इतर सर्व कौटुंबिक जबाबदारी आहे, मुलाबाळांचं शिक्षण आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीमुळं 13,000 रुपये पगार ही खूप कमी आहे असं अनेक आशा सेविका व अंगणवाडी सेविकांचं म्हणणं आहे. तर त्या ठिकाणी निश्चितच पगारवाढ होईल अशा पद्धतीचा आपण अपेक्षा करूयात. महिला व बाल कल्याण विभागाला नेमकं कोण त्या ठिकाणी मंत्री म्हणून मिळते त्यांची भूमिका फार महत्त्वाची राहणार आहे. आशा व अंगणवाडी सेविका इतकं जीव तोडून काम करतात. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी स्वतःच्या जीव प्राणाची पर्वा न करता त्या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविकांनी स्वतःचे प्राण धोक्यात घालून काम केलेलं आहे. आशा व अंगणवाडी सेविका ह्यांना 24 तास किती कामं असतात, ते घरी गेल्या तरी सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये अंगणवाडी असते किंवा ते डेटा त्यांच्या डोक्यामध्येच असतो की आता उद्या काय करायचं आहे, कुठला डेटा शासनाला पाठवायचा आहे. मुलांच्या महिलांच्या आरोग्य संदर्भामध्ये तो डेटा ते सातत्याने तयार करतात. म्हणजे आशा व अंगणवाडी सेविकांचं जीवन एक प्रकारे पाहिलं तर ते जशी असते ना भाकर तव्यावरती टाकलेली, म्हणजे तिला कोण्याही बाजूने टाकले तर तिला ते गरम भाजलं जाते, तशाच पद्धतीनं आशा आणि अंगणवाडी सेविकांचं जीवन आहे. कारण की लोकांना वाटते यांना खूप पगार आहे, काही काम नाही, परंतु त्यांना ज्यावेळेस कामं शासनाकडून दिले जातात, हा डेटा पूर्ण करा, तो डेटा पूर्ण करा, ही माहिती भरा, ही माहिती शासनाला प्रोव्हाइड करा, ही योजना राबवा, त्याच्यानंतर पोषणासंदर्भामध्ये माहिती भरा, तर आशा व अंगणवाडी सेविकांना एवढे कामं असतात की ते विचारू नका. आणि मग 13,000 रुपयामध्ये प्रपंच कसा सांभाळायचा, कौटुंबिक जबाबदारी कशी सांभाळायची, हा प्रश्न आहे ना आशा सेविकांसमोर पडलेला, अंगणवाडी सेविकांसमोर पडलेला. आणि मदतनीस आणि गटप्रवर्तक त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना मदत करण्याचा कायम प्रयत्न करतात. पण तरीसुद्धा आशा व अंगणवाडी सेविका ज्या नेटानं, ज्या उमेदीनं, ज्या प्रयत्नानं, ज्या जिद्द आणि चिकाटीनं काम करतात, खरं तर त्यांच्या कार्याला सलाम आहे. एवढ्या कमी मानधनामध्ये तुम्हाला सांगतो मी, आयुष्याचे 10-10, 20-20 वर्ष त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका काम करतायत आणि त्यांना 3% पगारीचा वाढ मिळतो. म्हणजे तुम्हाला सांगतो मी 90 रुपये आणि 120 रुपये आणि 150 रुपये अशी वाढ मिळते. म्हणजे ही खरं पाहिलं तर आता आपली यंत्रणा तशी आहे. शासनाला सुद्धा वाटतं की आपण यांची पगारवाढ करायची, परंतु राज्याला जे उत्पन्नाचे स्रोत आहेत त्यांचा आपण विचार केला आणि एकंदरीत जेवढा राज्यावरचा खर्च असतो तर शासनाची इच्छा असून देखील तेवढ्या प्रमाणामध्ये पगार वाढत नाही, ही गोष्ट खरी आहे. आता आशा व अंगणवाडी सेविकांनी नेमकं काय करायचं आहे, तर नोव्हेंबर 2024 पासनं पगारवाढ झाली पाहिजे अशा प्रकारेच त्या ठिकाणी शासनाकडे मागणी जर केल्या गेली तरच त्या ठिकाणी यश मिळणार आहे. आता नोव्हेंबरपासनं का म्हणत आहे, कारण की नोव्हेंबर नंतर अनेक आशा व अंगणवाडी सेविका त्यांची रिटायरमेंट आहे आणि जर रिटायरमेंट झाल्याच्या नंतर पगारवाढ झाली, समजा एप्रिलच्या अर्थसंकल्पामध्ये जर पगारवाढी संदर्भामध्ये निर्णय झाला तर मग ते अडचणीचंच आहे ना, म्हणजे यांच्या काही उपयोगाचं नाही. आयुष्याचे अनेक वर्षे 3,000, 4,000, 5,000 रुपयावरती काम केलं आणि आता ज्यावेळेस 15,000 रुपये पगारवाढ होत आहे ती पगारवाढ जर मिळालीच नाही तर मग अडचण निर्माण होते. मग अशा परिस्थितीमध्ये सध्या ज्या आशा व अंगणवाडी सेविका आहेत यांची पगारवाढ 15,000 रुपये व्हायलाच पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की पेन्शन संदर्भामध्ये काहीतरी विचार शासनाकडनं गंभीररित्या व्हायला पाहिजे, खूपच गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे. ही जी पगार मिळत आहे त्याच्यामधलं जसं इतर कर्मचाऱ्यांना पगारीमधला काही हिस्सा कापला जातो आणि त्यानंतर रिटायरमेंटनंतर हे पैसे त्यांना मिळतात, तर तशाच पद्धतीची सोयसुद्धा आशा आणि अंगणवाडी सेविकांसाठी असायलाच पाहिजे. नाहीतर रिटायरमेंटनंतर आयुष्याचे तुम्हाला सांगतो मी इतके नंतर त्या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविकांना त्रास होतो, त्यांचं त्यांना माहिती. त्यामुळं आशा व अंगणवाडी सेविकांना पेन्शन संदर्भामध्ये काहीतरी त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तात्काळ निर्णय झाला पाहिजे नोव्हेंबरपासनं गटप्रवर्तक आणि मदतनीस यांना देखील पगारवाढ सातत्यानं झाली पाहिजे आणि त्यांनासुद्धा त्यांच्या प्रमाणामध्येच पगारवाढ झाली पाहिजे. विमा संरक्षण मिळायला गेलं पाहिजे, सानुग्रह अनुदान त्या ठिकाणी वेळेवरती मिळायला पाहिजे. या एक ना अनेक मागण्या आहेत ज्या आशा व अंगणवाडी सेविकांच्या संदर्भामध्ये शासनाने पूर्ण करणं अपेक्षित आहे आणि शासन ते निश्चित पूर्ण करेल अशी आपल्याला या ठिकाणी अपेक्षा आहे. त्यामुळे गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने ही मागणी करतोय, सातत्यानं, की आमच्या त्या ठिकाणी आशा सेविकांना न्याय द्या, आमच्या अंगणवाडी सेविकांना न्याय द्या आणि ही मागणी निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होईल असं त्या ठिकाणी आपल्याला वाटतंय. त्यामुळं या ठिकाणी आमच्या ज्या सर्व आशा व अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारे धीर न गमावता, संयम न हरवता त्या ठिकाणी काम करत राहणं गरजेचं आहे. आणि निश्चितच शासन एक दिवस आपल्या तुमच्या ज्या कष्टांची निश्चित एक दिवस पोचपावती आपल्याला मिळेल, त्या कष्टाचं चीज होईल, त्याचं फळ आपल्याला मिळेल, याबद्दल काही शंका नाही. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने हे प्रयत्न करत आहोत. खरीखुरी विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या न्याय हक्कासाठी आम्ही सतत लढत राहू. शासनापर्यंत ज्या काही आपल्याला त्या ठिकाणी मागण्या करायच्या आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा सातत्यानं पाठपुरावा आपण सातत्याने करीत राहू. एवढे बोलतो आणि थांबतो त्या ठिकाणी. सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार, धन्यवाद.